रविवारी शिर्डीमध्ये भाजपचं प्रदेश अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाच्या समारोपाप्रसंगी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शरद पवारांसह उद्धव ठाकरेंवरती जोरदार टीका केलेली होती. महाराष्ट्रामधील जनतेनं भाजप महायुतीला मतं देऊन केवळ सत्तेवर बसवलं असं नाही, तर महाराष्ट्रामधील अस्थिर आणि दगाबाजीचं राजकारणही मतदारांनी संपवलंय. गेल्या अनेक वर्षांपासून अस्थिर आणि दगाफटक्याचं राजकारण करणारे sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना मतदारांनी कायमचं घरी बसवल्याची घणाघाती टीका अमित शहांनी केलेली आहे. त्यांच्या या टीकेला आता संजय राऊतांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलं. sharad pawar आणि उद्धव ठाकरे हे भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी आहेत. गद्दारांना सोबत घेऊन त्यांनी सरकार स्थापन केलं आणि तेच दगाफटक्याची भाषा करत असल्याचा पलटवार संजय राऊतांनी लगावलाय. तसंच उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अवमान आहे असं प्रत्युत्तरही संजय राऊतांनी अमित शहांच्या टीकेला दिलंय.
विश्वासघात की राजनीति शुरू की वो sharad pawar जी, और अंतिम धोखा जिसने दिया वो उद्धव ठाकरे जी, दोनों को घर पे बिठाने का काम महाराष्ट्र की जनता ने किया है।
हे अमित शहा स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करतात, माननीय sharad pawar साहेबांच्या पक्षावर किंवा त्यांच्यावर टीका करतात. उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. उद्धव ठाकरे, मी बोलतोय, उद्धव ठाकरे साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर तुम्ही पोट भरताय अजून. आणि हे महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक तिकडे होते शिर्डीमध्ये, हा महाराष्ट्राचा अपमान आहे.
तर दगाबाजी आणि दग्याफटक्या संदर्भातली बातमी पाहिल्यानंतर महाविकास आघाडीच्या गोटातून आणखी एक महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे नुकताच ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढणार असल्याचं म्हटलेलं होतं. राऊतांच्या या घोषणेनंतर महाविकास आघाडी तुटल्याचं बोललं जाऊ लागलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा संजय राऊतांनी आघाडीबाबत एक भाष्य केलं आणि आघाडीतील संवादाच्या कमतरतेवरती त्यांनी बोट ठेवलं. संवाद जर तुटला तर कोणतीही आघाडी यशस्वी होत नाही. शिवसेना भाजप युतीमध्ये संवाद संपल्यानं युती तुटलेली होती. 2019 साली योग्य प्रकारे संवाद झाला नाही आणि त्यामुळेच युती तुटल्याचं संजय राऊतांनी म्हटलं. तसंच नरेंद्र मोदींचं बहुमत संपवून टाकलं म्हणून ही आघाडी टिकायला हवी असंही राऊतांनी म्हटलंय. दरम्यान ज्या पद्धतीनं हुकुमशाही डोकं वर काढतीये ती बाब चिंताजनक आहे. आघाडीतला मोठा पक्ष म्हणून काँग्रेस नेतृत्वाची ही जबाबदारी आहे. ही जबाबदारी काँग्रेस पक्षानंच घेतली पाहिजे असं आवाहन संजय राऊतांनी काँग्रेसला केलं.
आमचे काही घटक पक्ष हे या भूमिकेत आहेत की संवाद तुटलेला आहे, तो डायलॉग हवा. तो डायलॉग जर तुटला तर कोणतीही आघाडी यशस्वी होत नाही. शिवसेना भाजप युतीमध्ये डायलॉग संपल्यामुळे युती तुटली. 2019 साली योग्य प्रकारे कम्युनिकेशन आणि डायलॉग झालं नाही, त्याचा परिणाम हा युती तुटण्यात झाला. जे ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं किंवा अन्य नेत्यांनी सांगितलं की ही आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी निर्माण झाली, हे जरी खरं असलं तरी देशाच्या राजकारणामध्ये इंडिया आघाडीनं लोकसभा निवडणुकीमध्ये चमकदार कामगिरी केली. ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा हुकुमशाही डोकं वर काढते ती बाब चिंताजनक आहे आणि मोठा पक्ष म्हणून आमच्या आघाडीतला ही जबाबदारी सगळ्यात जास्त काँग्रेस नेतृत्वाची आहे. ही जबाबदारी काँग्रेस पक्षानंच घ्यायला पाहिजे.
आणि या महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे, काँग्रेस प्रवक्त्या हेमलताताई पाटील आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या सक्षणा सलगरही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवात अर्थातच मला सुषमाताई आपल्यापासून करायची आहे. सुषमाताई, कुठेतरी महाविकास आघाडी आणि स्वबळाची भाषा आणि त्यानंतर काँग्रेससाठी महाविकास आघाडीमध्ये करण्यात आलेलं आवाहन, काय नेमकं संजय राऊतांना सांगायचंय, काय नेमकं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या मनात आहे? सुषमाताई.
मला वाटतंय 2 दिवसांपूर्वीच मी काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलताताई, विद्याताई आम्ही सगळे एकत्र होतो.
हो.
त्याच्यानंतर अजून एका वाहिनीवर मी आणि सचिन सावंतजी आणि अजून इतर प्रवक्ते होते. मला वाटतंय अंकुश काका होते आणि तेव्हाही मी म्हटलं होतं की महाविकास आघाडी ही इथल्या हुकुमशाहीच्या आणि बेबंदशाहीच्या विरोधात लढण्यासाठी म्हणून तयार झालेली आघाडी आहे. ही फक्त एका सत्ता स्थापनेसाठीचा हा खेळ नाही, तर हा भाजपाच्या हुकुमशाहीच्या विरोधातली आहे.
बर.
मात्र झालं काय की जेव्हा आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संबंधाने काही भूमिका मांडायचा प्रयत्न केला, माध्यमांनी लगेच गहजब करत, म्हणजे किती तत्परता आहे माध्यमांकडे पण, की लगेचच आघाडी तुटली, आघाडी फुटली.
हा.
अरे वा, म्हणजे कोल्हापूरमध्ये
पण ताई तितक्याच तत्परतेनं संजय राऊतही बोलतात.
नाही नाही, मी आपल्याला जरा सांगितलं पाहिजे की कोल्हापूरमध्ये शिंदे गटाच्या त्या काय आपल्या नीलम गोऱ्हे, ज्या आमच्याकडे 4 वेळा आमदारकी आणि त्याच्यानंतर सत्ता स्वार्थासाठी टुनकन उडी मारून तिकडे गेलेल्या, त्या म्हणाल्या की आम्ही स्थानिक महापालिकेचे इलेक्शन फक्त मुंबईमध्ये भाजपसोबत लढू आणि इतर ठिकाणी स्वतंत्रपणे लढू. तेव्हा त्याच्यावरती अजिबात युतीमध्ये काहीतरी महायुतीत बिनसले वगैरे अशी बातमी झाली नाही.
बर.
पण महाविकास आघाडीत जेव्हा स्पष्टपणे सांगितलं की अरे स्थानिक स्वराज्य संस्थांचे इक्वेशन्स वेगळे असतात, इव्हन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी असताना सुद्धा पुण्यामध्ये महापालिका इलेक्शनला भाजप आणि एनसीपीचा एक वेगळा पॅटर्न जन्माला आला होता. लक्षात घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थांचे इक्वेशन्स हे लोकसभा आणि विधानसभेपेक्षा फार वेगळे असतात. विधानसभेला तर एका जागेला 3 ते 4 लोक इच्छुक असताना एवढी दमछाक झाली होती. आता तर एका वॉर्डात किमान 25-25, 30-30 लोक इच्छुक असतात. अशा वेळेला निश्चितपणे त्या सगळ्या कार्यकर्त्यांनाही बळ देणं आणि प्रेरणा देणं गरजेचं असतं, कारण कार्यकर्ते 5-5 वर्ष काम करत असतात.
बर.
पण यावरून लगेचच महाविकास आघाडी फुटली असं समजायचं काही कारण नाही.
बर.
आम्ही आजही म्हणतोय की असेंब्ली इलेक्शन आणि लोकसभा इलेक्शनच्या साठी ही महाविकास आघाडी अभेद्य आहे. स्थानिक स्वराज्य संस्थात पण लगेच सगळीकडे तुटफूट होणार आहे असं अजिबात नाही. तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही ठिकाणी गणित बघून त्या गणितांच्या नुसार जे कॅल्क्युलेशन, जे इक्वेशन्स आहेत त्याच्यानुसार निर्णय घेतले जातील.
बर. बर.
परंतु आमचं वारंवार म्हणणं आहे की बेबंदशाहीच्या विरोधात आदरणीय काँग्रेसचे नेते राहुलजी जो लढा देत आहेत त्याला आमचा सॅल्यूट आहे आणि आदरणीय पवार साहेबांचे आशीर्वादित करणारे हात कायम आमच्या डोक्यावर असले पाहिजेत, ही भूमिका आमची सातत्याने आहे आणि ती भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय.
बरोबर बरोबर. आपल्या शिवसेनेची भूमिका मला लक्षात आली. काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील, मी आपल्याकडे येईल. म्हणजे मग मतदारांनी समजून घ्यायचं का की लोकसभा आहे, विधानसभा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका? कारण तशा प्रकारची वक्तव्य येताना दिसतात आणि मग तशा प्रकारच्या बातम्या समोर येताना पाहायला मिळतात. मात्र आता मोठेपणा घेऊन काँग्रेसने या संदर्भातली जी आहे ती आता संपूर्ण भूमिका घ्यायला हवी आहे, त्यांनी यामध्ये पुढाकार घ्यावा असं संजय राऊतांना वारंवार का सांगावं लागतंय? म्हणजे एका बाजूला काँग्रेस कमी पडतीये म्हणून की मग शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीकडून काय भूमिका नेमकी घेतली जाणार या संदर्भात महाविकास आघाडीमध्येच लक्षणं कळत नाहीये किंवा लक्षात येत नाहीये की कोणता पक्ष कुठल्या प्रकारची किंवा कुठल्या प्रकारचं राजकारण येत्या काळामध्ये करू शकेल. हेमलता ताई.
माझ्या माहितीप्रमाणे महाविकास आघाडी एकत्रितपणे काम करते आहे.
हां
घडलं असं की माझ्या माहितीप्रमाणे शिवसेनेचे उद्धवजी ठाकरे यांनी सर्व जिल्हा प्रमुखांची काही मीटिंग बोलवली होती आणि त्यामध्ये प्रत्येकाचं मत जाणून घेतलं आणि मत जाणून घेताना प्रत्येकाचं असं मत पडलं की स्थानिक स्वराज्य संस्था ह्या वेगवेगळ्या लढल्या गेल्या पाहिजेत, कारण जसं सुषमाताईंनी सांगितलं कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि अनेक वर्षापासून हे लोक काम करत असतात, तर त्यामुळे एकत्रित जर लढल्या तर तेवढा कार्यकर्त्यांना वाव देता येत नाही.
हां बर. हम्म हम्म हम्म
आणि त्यांचं हे मत लक्षात घेऊन शिवसेनेने अशी भूमिका मांडली की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्वबळावर लढणार.
हां.
त्यानंतर लगेच सगळं सुरू झालं की ह्या आघाडी तुटली, आघाडीला भेद गेला आणि कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन ही भूमिका घेतल्यानंतर, आणि ही आघाडी प्रत्येक ठिकाणी तुटणार असंही नाहीये, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील, काही ठिकाणी एकत्र पॅनल होतील.
हां.
आता ते प्रत्येक ठिकाणच्या शहरामधलं हे चित्र असेल. आणि त्यानंतर अशा पद्धतीचं वातावरण चुकीचं तयार केलं.
बर
महाआघाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा विसंवाद नाहीये.
बर.
कसं असतं की वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष एकत्र आल्यानंतर एक किमान समान कार्यक्रमावरती तर काही गोष्टींमध्ये आपसापसामध्ये थोडेसे वाद होऊ शकतात.
हां.
आणि विधानसभेला ज्या पद्धतीने आम्हाला सगळ्या संकटांना सामना करावा लागला त्यामुळे कार्यकर्त्यांचं मनोधैर्य पण कुठेतरी खचलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये पक्षाला तशा भूमिका घ्याव्या लागतात. आज संजय राऊतांनी जे सांगितलंय की सुसंवाद हवा, तो तर कुठेही हवाच, म्हणजे प्रत्येक पक्षांतर्गत पण सुसंवादाची गरज असते आणि वेगवेगळ्या पक्षांमध्ये वेगवेगळ्या आघाड्यांमध्ये सुसंवादाची गरज असते आणि तशा पद्धतीचा सुसंवाद राखणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची, आणि ती जबाबदारी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने योग्य पद्धतीने पार पाडली पाहिजे अशी ती भूमिका आहे आणि त्या भूमिकेचं स्वागत केलं पाहिजे.
बर बर.
सर्वांनी एकोप्याने निर्णय घेतले पाहिजे, आम्ही त्याचं स्वागत करतो. आणि कुठेही जर एकमेकांच्या मनामध्ये मनभेद असतील तर एकत्र येऊन ते सोडवले गेले पाहिजेत अशी आमची स्पष्ट भूमिका आहे.
बरं, मनभेद मिटावे यासाठी सक्षणा सलगरजी कुणी पुढाकार घ्यावा? कारण दोन राष्ट्रवादी एकत्र येणार अशा प्रकारच्याही बातम्या आम्हाला पाहायला मिळतात, महाविकास आघाडी तुटत आलेली आहे याही बातम्या आम्हाला पाहायला मिळतात. बरं, बोलत कुणी नाही, प्रत्येक पक्षानं आपापली बाजू मांडली की मग तशा प्रकारचे कयास लावण्याची वेळ येते. सक्षणा सलगरजी.
पहिले तर मला तुम्हाला आणि महाराष्ट्राला सांगायचंय, पवार साहेबांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा स्वतंत्रपणे लोकसभेमध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने लढत दिली.
हां.
त्यामुळे आम्हाला फुटीर गटाकडे जायची काही गरज नाहीये.
बरं.
महाराष्ट्राला माहिती आहे 9 जानेवारी रोजी जी बैठक मुंबईमध्ये संपन्न झाली, पवार साहेबांच्या सर्व खासदारांच्या, आमचे 8 खासदार त्या सगळ्यांच्या उपस्थितीत, आमचे 10 आमदार त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, ते सारखं सारखं जे काहीतरी मीडियाला खाद्य हवंय म्हणून हा खासदार अजितदादाकडे गेला, तो तिकडे, असं कोणी कुठेही गेलेलं नाहीये.
बरं.
आमचे सगळे 8ही खासदार माननीय पवार साहेबांसोबत खांद्याला खांदा लावून काम करतायत. पवार साहेबांची लाईन 9 तारखेला क्लिअर, त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की आपल्याला लढावं लागेल.
हां.
उलट त्यांनी या सरकारच्या नेतृत्वात जे राज्यात कारभार चाललाय, बीड असेल, परभणी असेल, या बेबंदशाहीला, या दहशतीला उत्तर देण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागा म्हणून सांगितलंय.
हां.
आमच्या पक्षाची लाईन क्लिअर आहे आणि आत्ताच दोन्ही प्रवक्त्या त्या ज्येष्ठ आहेत मला दोघी जणीही ताई, सुषमाताई असतील, हेमलताताई असतील, त्या बरोबर बोलल्या.
हां.
आमच्या तिन्ही पक्षामध्ये कोणाचीही कुठलेही गैरसमज नाहीये, कोणीही कोणावरती नाराज नाहीये.
बर.
सन्माननीय संजय राऊत साहेब जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचे स्टेटमेंट झाल्यानंतर माननीय आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा संसद रत्न खासदार सुप्रियाताईंनी क्लिअर केलं आहे की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, आपल्याला लढवावी वाटते निवडणूक, त्यामुळे तो तो अधिकार त्या लोकल लेवलला दिला जातो.
हां.
आणि हे पहिल्यांदा नाही होत आहे. जेव्हा शिवसेना आणि भाजप एकत्र होतं तेव्हा सुद्धा मुंबईचे इलेक्शन, बीएमसीचे इलेक्शन त्यांनी सेपरेट लढवलेत, काँग्रेस राष्ट्रवादींनी लढवलेले आहेत. ह्याचा अर्थ असा कधीही झाला नाही.
बर.
आमचा 99 पासूनचा पक्ष आहे काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये कधीही असं काही अंतर पडलं नाही किंवा आम्ही एकमेकांच्या विरोधात असं काही नाहीये. महाविकास आघाडी एकत्रितपणे लढते. आणि हो, आम्हाला भारतीय जनता पार्टीचा जो संविधानाला खोडा घालण्याचा प्रकार चालू आहे आणि एकाधिकारशाहीने सरकार चालवण्याचं, मग महाराष्ट्राचं असेल, दिल्लीचं असेल, केंद्र सरकार, यांना उत्तर देण्यासाठी महाविकास आघाडी आहे. उलट माझं असं म्हणणं आहे, माध्यमांनी ही बातमी चालवली पाहिजे. बिहारचे इलेक्शन्स आहेत, असेंब्ली इलेक्शन्स, आणि त्यामुळे नितीश कुमार नाराज आहेत हे सगळ्या देशाला माहीत झालेलं आहे. कदाचित मोदीजींचं सरकार अल्पमतात येईल 2-4 महिने, त्याच्यावर खरं तर बातम्या चालल्या पाहिजे, कारण ते स्वतःच्या बळावरती सत्तेत नाहीयेत. जे ते ढिंडोरा पेटवायचे मोदी सरकार मोदी सरकार, आता ते एनडीए सरकार आहे, त्यामुळे 240च खासदार असलेलं केंद्र सरकार जे बाकीच्यांच्या कुबड्या घेऊन, मग ते चंद्रबाबा नायडू असतील, नितीशजी असतील, सहयोगी पार्टीज असतील, त्यांच्यावर बातम्या चालवल्या पाहिजेत की 3 महिन्यांनी अल्पमतात येणार आहे.
बर.
महाविकास आघाडी सक्षमपणे लढेल आणि मला खात्री आहे ईव्हीएम असेल, बूथ कॅप्चरिंग असेल, तुम्ही पाहताय परळीचं पण बीडचं बूथ कॅप्चरिंग झालेलं आहे. एवढी दहशत सगळा महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी 40 दिवसापासून पाहतोय. त्यांनी सगळ्यांनी कारभार करून सत्तेत आलेले लोक आहेत, यांना उलट धडा शिकवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाविकास आघाडी
बरोबर आहे सक्षणाताई, हे पहा, एनडीएच्याही बातम्या आपण चालवूया, एनडीएच्या विषयावरती देखील आपण पुढच्या काळामध्ये चर्चा करूया. तुम्ही तिघी म्हणतायत की अभेद्य आहे महाविकास आघाडी, एकत्रपणे लढणार, मात्र दुसरीकडे हेही सांगताना विसरत नाही की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांनाही संधी द्यावी लागते, म्हणून मग स्वबळाचा नारा. मात्र सुषमाताई, मी आपल्याकडे येईल. संजय राऊतांनी ही आठवण करून देत असताना विसंवाद हा शब्द वापरला आणि विसंवादाची आठवण करून देत असताना भाजप आणि सेनेतला विसंवादाची आठवण करून देत आपल्या मित्र पक्षांना इशारा देण्याचा प्रयत्न केला का?
नाही नाही, याच्यात इशारा वगैरे असं काहीच नाही. काय होतं ना, एक छोटी मोठी नोकझोक असते, चहाच्या पेल्यातली ही वादळं असतात.
अच्छा.
म्हणजे सपोज विजय वडेट्टीवारजी म्हणाले की बाबा का निवडणुका हरण्याचं एक कारण त्यांनी असं सांगितलं की नाना पटोले आणि संजय राऊत या दोघांमधला तणाव जास्त होता वगैरे.
संजय राऊत.
तर म्हणजे मला त्याही दिवशी म्हटलं होतं, मी पुन्हा एकदा म्हणते, आता वडेट्टीवार साहेबांची काही अडचण असू शकते, त्यांना नाना पटोलेजींच्या बद्दल काही त्यांचं मतभेद असू शकतात.
हो
तर हे सगळ्यांना माहिती आहे की काँग्रेसची प्रदेशाध्यक्ष पदाची निवडणूक जवळ आलेली, अशा सगळ्या काळात जर पटोले प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार झाले तर आपल्याला अध्यक्ष पदावर वर्णी लागेल का, असं काही काही कॅल्क्युलेशन असू शकतात. पण मग एकट्या पटोलेंना टार्गेट, एकट्या पटोलेंना एक्झॅक्टली एकट्या पटोलेंना टार्गेट करण्यापेक्षा, लक्षात येण्यापेक्षा मग पटोलेंच्या सोबत थोडं राऊतांचं नाव जोडता येईल का, अशा पद्धतीने.
बरं, म्हणजे राजकीय स्कोअर जरी ते सिलेक्ट करत असतील, हा बर, मग सुषमाताई काँग्रेसपेक्षा तुम्ही का नाही पुढाकार घेत?
<laughs> मला असं वाटतं की आम्ही पुढाकार घेत वारंवार जेवढ्या वेळा टीव्ही डिबेट आणि अनेक ठिकाणी आम्ही वारंवार असं म्हणतो की आदरणीय नेते राहुलजी आणि आदरणीय नेते पवार साहेब या दोघांच्याही लढ्याबद्दल आमच्या मनात प्रचंड आदर आहे.
हो.
मुद्दा एवढाच आहे की विजय वडेट्टीवारांनी जे काही स्टेटमेंट दिले त्याच्यानंतर एक छोटीशी चहाच्या पेल्यातली वादळं तयार झाली होती, तर त्याच्यासाठी म्हणून ती भूमिका जर क्लिअर करायची असेल तर ती काँग्रेसकडून व्हावी एवढंच म्हटलं गेलं.
हा
आणि त्याला अजून एक कारण आहे की मी वारंवार सांगते की प्रणिती शिंदेंनी ऐन विधानसभेच्या इलेक्शनमध्ये धनराज गाडादींना पाठिंबा देण्याची जी गोष्ट केली ती निश्चितपणे आमच्या भावना दुखावणारी आहे, आम्हाला ते आवडलेलं नाही.
बरोबर आहे. बरं
शिवसेना हे ओपन किचन आहे, जे शिजतं ते दिसतं. आम्ही स्पष्टपणे आम्हाला नाही आवडलं तर नाही आवडलं.
बरं, जे शिस्त ते दिसतं. हेमलताताई, अगदी थोडक्यामध्ये सूचना वजा इशारा आणि त्यातून तुम्ही पुढाकार घेणार का? अगदी एका वाक्यात.
नाही, कसं आहे की महाविकास आघाडीतली जी पेल्यातली वादळं आहेत ती पेल्यातच राहिली पाहिजेत. परंतु कसं आहे की संजय राऊतांचं जे स्टेटमेंट आहे, परंतु निवडणुकीच्या वेळेला, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला संवाद चालू असताना परस्पर एबी फॉर्म देणं किंवा असे काही जे प्रकार घडले त्यामुळं कुठेतरी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, ज्यांना निवडणुकीसाठी जे इच्छुक होते त्यांच्या मनामध्ये कुठेतरी कटुता आली
एक्झॅक्टली, अगदी मान्य मान्य ताई.
हो
आणि मग ही कटुता दूर करणं थोडंसं अवघड होतं, कारण संजय राऊत सतत स्टेटमेंट करतात म्हणून ते चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या समोर येतात. पण ज्या कार्यकर्त्यांची मनं दुखवली गेली, एखाद्या ठिकाणी उमेदवार अगदी 100% निवडून येणारा होता, पण त्या ठिकाणी परस्पर एबी फॉर्म दिले गेले. पण काँग्रेसची संस्कृती कशी आहे की पुढे येऊन काही असे स्टेटमेंट वगैरे काँग्रेस काही फार करण्याच्या भानगडीत पडत नाही.
हा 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 बर,
परंतु हे जर त्यावेळेला जर सगळ्या गोष्टींवरती व्यवस्थित जर सुसंवाद झाला असता, एबी फॉर्म देताना सुद्धा एकदा चर्चा झाल्याच्या बिगर जर एबी फॉर्म नसते दिले गेले तर हे मग कुठेतरी आणखीन चांगल्या पद्धतीने ही महाविकास आघाडी एकत्रित लढली गेली होती.
बरोबर बरोबर आहे हेमलताताई, खरं तर आमच्याही शुभेच्छा आहेत की महाविकास आघाडीनं योग्य रीतीनं आपलं काम करावं.
परंतु आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय.
सक्षणा सलगर यांना जाता जाता मला विचारायचं आहे की पुढाकार कोणी घ्यावा? मग मला सांगा की महाविकास आघाडी जन्माला यावी किंवा त्यासाठी आत्तापर्यंत सातत्यानं मार्गदर्शन होतं ते ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांचं. मग आता राष्ट्रवादीनं तरी पुढाकार घ्यावा, म्हणजे पुढाकार कोण घेईल त्यानिमित्तानं महाविकास आघाडी तरी पुढची वाटचाल करू शकेल. अगदी थोडक्यात सक्षणाजी.
हे पहा, संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे की इंडिया आघाडी जे चांगल्या पद्धतीने रन करते, अर्थातच सगळ्यांचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक आदरणीय पवार साहेब आहेत. स्वतः ममता दीदी म्हणतात की मैं कुछ करना चाहती हूँ तो कभी कभी मैं पवार साहब को कॉल करती हूँ. त्यामुळे साहेब हे सगळ्यांचे नेते आहेत, सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत आणि विरोधक सुद्धा, इव्हन सध्याचे सीएम मुख्यमंत्री सुद्धा म्हणतात की इंडिया आघाडीचे सर्वे सर्व म्हणजे राहुलजी तर आहेतच नेते, परंतु पवार साहेब ज्या मार्गदर्शनाने सगळ्यांना करतात त्यांच्या पद्धतीने काम होतं.
बर बर
मला असं वाटतं की पवार साहेब नेहमीच सामंजस्याची आणि संयमी भूमिका घेऊन हे या सगळ्या आघाडी व्यवस्थितपणे चांगल्या चालाव्यात, महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करता यावं, लोकांचे प्रश्न सोडवावेत म्हणून ही महाविकास आघाडी झालेली आहे.
हा सक्षणाजी बरोबर, मार्गदर्शन कुणाचं, पुढाकार कोण घेणार याकडे आमचंही लक्ष असेल. वेळोवेळी आमच्यासोबत जोडल्या जा आणि या संदर्भात चर्चा करणार आहोत. धन्यवाद सुषमाताई, धन्यवाद हेमलताताई आणि धन्यवाद सक्षणा सलगरजी, तुम्ही आमच्याबरोबर चर्चासत्रात सामील झालात त्यासाठी.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.